नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमित्र गजानन या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला हरभरा पिकाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. भरपूर जणांचे आता हरभरा आहे पन्नास टक्के फुलोरा अवस्था आणि पन्नास टक्के घाटे अवस्थेमध्ये असल्या कारणाने आपल्याला फवारणी करायची आहे, तर कुठल्या औषधे वापरायचे आहेत या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला माहिती सांगू इच्छितो, जर आपल्याला आता घाटे अवस्था त्यात आपल्याला कुठले औषध वापरायचे आहेत. जर तुम्हाला फुटवा जास्त काढण्यासाठी जर तुम्हाला वापर करायचा असेल मित्रांनो, तर तुम्हाला फुटवा काढण्यासाठी तुम्ही फर्टिस या कंपनीचं दहा बावीस सोळा दहा बावीस सोळा फर्टिस या कंपनीचं ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करा. यांना चांगल्या प्रकारे तुमचा फुटवा वाढवणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये घाटे आळी दिसत असेल, जर आळीसाठी तुम्हाला औषध वापरायचं असेल आणि बाजारात तर तुम्हाला माहिती आहे खूप सारे औषधे आहेत, तर त्यापैकी जर तुम्हाला सांगू शकतो की एम एन बायोटेक या कंपनीचं तुम्ही जे पोलार नावानं औषध भेटते याचा पैकी तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, एम एन बायोटेकचं जे पोलार आहे याचं प्रमाण देखील आहे पंपाला पंधरा ते वीस मिली, याचा देखील तुम्ही वापर आपल्या या आळीसाठी करू शकता. मित्रांनो, तिसरं जे मुख्य आहे आपल्याला किंवा बुरशीनाशक. बुरशीनाशक वापरायचं काळ काय, जे फुलं वगैरे आहेत तर फुलं टिकवण्यासाठी आपल्याला बुरशीनाशक हे चांगल्या प्रकारे वापरायचे गरजेचे आहेत. तर आपल्याला कुठले बुरशीनाशक वापरायचे आहेत, तर मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो की जसं की डाय डायफेनोकोनाझोल आणि ॲझॉक्सिस्ट्रोबिन कॉम्बिनेशन असले तुम्ही कुठलेही औषध आपल्या या बुरशीनाशक हे आपल्या या पिकावरती वापरू शकता. तर तुम्हाला याच्यात नाव जर घ्यायचं असेल तर खूप सारे औषध आहेत, जसं की अमिस्टार टॉप आहे किंवा ॲझॉक्सिस्ट्रोबिन डायफेनोकोनाझोल नावाचा कुठल्याही घटक असलेला बुरशीनाशक तुम्ही आपल्या या हरभरा पिकावरती वापर करू शकता. आणि तुम्हाला मित्रांनो जर घाटे भरण्यासाठी भरण्यासाठी जर औषध पाहिजे असेल तर तुम्ही झिरो झिरो पन्नास किंवा तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा अवश्य आपल्या या हरभरा पिकावरती वापर करावा. हा हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. तुम्हाला माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. इथेच थांबतो. धन्यवाद.